लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी 26 एप्रिल रोजी मतदान झालं. या निवडणुकीसाठी मतदान प्रक्रियेदरम्यान amravati विभागातील 295 ST बसद्वारे लोकशाहीच्या या महाउत्सवात सेवा देण्यात आली. लोकसभा निवडणुकीत 295 लालपरी धावल्या. 25 व 26 एप्रिल रोजी 2 दिवस या लालपरींनी सेवा दिली आहे.
25 आणि 26 एप्रिल रोजी निवडणुकीच्या अनुषंगाने मतदान केंद्रावर मतदान यंत्र व अधिकारी कर्मचारी यांना ने-आण करण्यासाठी 295 बसेसने प्रशासकीय यंत्रणेला 2 दिवसांची सेवा दिली. प्रशासनाच्या मागणीनुसार या बस महामंडळाकडून उपलब्ध करून दिल्या होत्या. त्यानंतर आता या बसेस प्रवासी वाहतुकीसाठी नियमित धावत आहे. लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी 26 एप्रिल रोजी मतदान झाले. या निवडणुकीसाठी मतदान प्रक्रियेदरम्यान amravati विभागातील 295 ST बसद्वारे लोकशाहीच्या या महाउत्सवात सेवा देण्यात आली.